महाराष्ट्र सरकारने अखेर त्रिभाषा सूत्राबाबतचा घेतलेला निर्णय आता मागे घेतलाय. पण आता त्रिभाषा सूत्र कसं लागू करायचं यासाठी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एक नवीन समिती स्थापन होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून पहिलीपासून हिंदी शिकवण्याच्या सक्तीवरून महाराष्ट्राचं राजकारण खूपच तापलं आहे. 29 जूनला मुंबईत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची प्रतिकात्मक होळी करून आंदोलन करण्यात आलं. पुढच्या आठवड्यात राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी अशी अनेक आंदोलनं होणार आहेत. विशेष म्हणजे या आंदोलनात मनसे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकत्र येणार आहे. म्हणजेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघंही हिंदी सक्तीच्या विरोधात मैदानात उतरलेत. हे सगळं सुरू असताना सत्ताधारी पक्ष मात्र उलटा दावा करत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की त्रिभाषा सूत्र, पहिलीपासून हिंदी शिकवण्याचा निर्णय हे सगळं महाविकास आघाडीच्या काळात म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात झालं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट आरोप केला आहे की जर महानगरपालिकेच्या निवडणुका नसत्या तर कदाचित एवढा विरोध झाला नसता. उद्धव ठाकरेंनीच त्यावेळी समितीचा अहवाल स्वीकारला होता आणि आता त्याच गोष्टीविरोधात ते आंदोलन करत आहेत. यावरून हे आंदोलन राजकीय आहे असं म्हणायला हरकत नाही. फडणवीस पुढे म्हणाले की मालशेकर, मुणगेकर, थोरात यांच्यासारख्या तज्ज्ञांनी बनवलेल्या समितीचा अहवाल उद्धव ठाकरेंनी स्वीकारला होता. आता त्याच अहवालाला ते विरोध करत आहेत, म्हणजे विरोधासाठीच ते विरोध करत आहेत. फडणवीसांनी भालचंद्र मुणगेकर यांचं नाव घेतलं, पण नंतर लक्षात आलं की त्यांनी या समितीमध्ये सहभाग होण्याआधीच वैयक्तिक कारणांमुळे माघार घेतली होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचंही असंच मत आहे. ते म्हणाले की महाविकास आघाडी सरकारच्या काळातच त्रिभाषा सूत्र मान्य करण्यात आलं होतं. आम्ही सत्ता घेतल्यानंतर अनिवार्य हा शब्द काढून टाकला. आता जो निर्णय होईल तो महाराष्ट्रातल्या लोकांच्या आणि मराठी मुलांच्या हिताचा असेल. तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांचा पक्ष मात्र यावर सत्ताधाऱ्यांना जोरदार प्रत्युत्तर देतोय. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितलं की माशेलकर समिती ही केंद्राच्या नव्या शैक्षणिक धोरणाचा अभ्यास करण्यासाठी स्थापन करण्यात आली होती, मराठीच्या अंमलबजावणीसाठी नाही. खासदार अनिल देसाई म्हणाले की अहवाल स्वीकारला म्हणजे त्यातील प्रत्येक गोष्ट लागू होणार असं नाहीये. शासन निर्णय किंवा अध्यादेश आला नाही तर अंमलबजावणी होत नाही. उद्धव ठाकरेंचे प्रवक्ते हर्षल प्रधान यांनीही यावर स्पष्टीकरण दिलं. ते म्हणाले की हो, अहवाल स्वीकारला होता, पण त्यातल्या सगळ्या गोष्टी लागू करणार असा निर्णय घेतला नव्हता. भाजपने हे सरकार पाडल्यामुळे पुढचं काम थांबलं आणि आता भाजप फक्त राजकारणासाठी हा मुद्दा उकरून काढतोय. तर आता पाहूया की माशेलकर समितीचा अहवाल नेमका काय होता. 2020 मध्ये महाराष्ट्र सरकारने डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखाली 18 जणांची समिती स्थापन केली होती.
यात डॉक्टर सुखदेव थोरात, डॉक्टर सुहास पेडणेकर, प्राचार्य शशिकला वंजारी, डॉक्टर प्रमोद येवले, डॉक्टर विलास सपकाळ, डॉक्टर राजन वेळुकर यांचाही समावेश होता. या समितीने सुमारे 8 महिन्यांचा अभ्यास करून 101 पानांचा अहवाल तयार केला. तो उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांच्याकडे सुपूर्त केला. या अहवालात म्हटलं आहे की पहिलीपासूनच विद्यार्थ्यांना इंग्रजी आणि हिंदी शिकवणं गरजेचं आहे, कारण भविष्यात इंजिनिअरिंग, मेडिकलसारख्या अभ्यासक्रमात इंग्रजी उपयोगी पडते आणि हिंदीमुळे देशातल्या इतर राज्यांशी संवाद शक्य होतो. तसंच या अहवालात असंही सुचवण्यात आलं होतं की इंग्रजी आणि हिंदी पहिली ते 12वीपर्यंत शिकवणं अनिवार्य असावं. याचवेळी महाविद्यालयात मराठीतून शिक्षण दिलं जावं, यासाठीही प्रोत्साहन द्यावं. आता प्रश्न असा आहे की अहवाल स्वीकारला म्हणजे लगेच अंमलबजावणी होते का? माजी विधिमंडळ सचिव अनंत कळसे यांच्या मते अहवाल स्वीकारल्याचा अर्थ असा की त्यातल्या शिफारशींना सरकारनं तत्वतः मंजुरी दिली आहे, पण त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होण्यासाठी मंत्रिमंडळाचा स्वतंत्र निर्णय लागतो. तर एकंदरीत काय, एप्रिल महिन्यात राज्य सरकारनं पहिलीपासून त्रिभाषा सूत्र लागू करताना हिंदी अनिवार्य असं जाहीर केलं, पण राज्यभरातून विरोध झाल्यामुळे जूनमध्ये अनिवार्य शब्द काढून सर्वसाधारण हा शब्द वापरण्यात आला. पण अजूनही अटी आहे. हिंदीऐवजी भारतीय भाषा शिकायची असेल तर किमान 20 विद्यार्थी हवेत, नाहीतर ती भाषा ऑनलाईन शिकवली जाईल. शिक्षण क्षेत्रातले तज्ज्ञ म्हणतात की अशा अटी म्हणजे परत एकदा हिंदीच लादली जात आहे का? आता पाहायचं हे आहे की जाधव समिती काय निर्णय घेते आणि राज्य सरकार मराठी विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय खरंच घेतील का? म्हणजे शिक्षणाचं भलं व्हावं यासाठी योजना बनतात, पण त्या योजनेआडून जर भाषा लादली जात असेल तर प्रश्न पडतो. मराठी भाषेच्या अधिकारासाठी लढणं कुणीही करू शकतं, पण तिथं प्रामाणिकपणा आणि सातत्य असणं तितकंच गरजेचं आहे. सत्तेत असताना काहीतरी करायचं आणि सत्तेबाहेर आल्यावर त्याच गोष्टीला विरोध करायचा, हे मराठी जनतेनेही आता लक्षात घ्यायला हवं. आता पहिल्यांदाच उद्धव आणि राज ठाकरे एकत्र आंदोलनाच्या भूमिकेत आहेत, पण मराठीच्या हितासाठी ते एकत्र आलेत का, की पुन्हा एकदा हिंदी विरोध हे फक्त निवडणुकीचं हत्यार बनलंय? सरकार कुणाचंही असो, प्रश्न एवढाच आहे की मराठीचा अभिमान राखणारा निर्णय होईल का, की पुन्हा एकदा मराठी भाषा राजकारणाची शिकार होईल? प्रश्न खूप आहेत, उत्तर मिळेलच, पण तोवर प्रश्न विचारणं ही आपली जबाबदारी आहे.